तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 21 जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की काव्या पार्थच्या अवॉर्ड फंक्शनसाठी रेडी व्हायला गेलेली असते आणि रम्या याच संधीचा फायदा उचलते आणि काव्याचा बोका उचलून रूममध्ये घेऊन जाते. रम्या, वसू यांनी कात्री आणून ठेवलेली असते. त्या दरवाजा बंद करतात आणि काव्याचा तो बोका कापणार असतात. तेवढ्यात तिथे पार्थ येतो. पार्थ हे सगळं समोरचं दृश्य बघतो आणि तो रम्याला विचारतो, रम्या हे काय करतेस तू? रम्या म्हणते, पार्थ अरे आम्ही हे सगळं करतोय ना ते तुझ्यासाठी करतोय. ती काव्या या बोक्याशी बोलत राहते आणि ह्या सगळ्याचा त्रास तुला होतो. ती तुला मुद्दाम त्रास देते ना, म्हणून आम्ही असं सगळं करतोय. हे करण्यामागे फक्त एकच कारण आहे आणि ते म्हणजे तुझं भलं. बस, आम्हाला बाकी काही नको. पार्थ म्हणतो, मी सांगितलं होतं का तुम्हाला त्रास होतोय म्हणून? मी तुमच्याशी बोलायला आलो होतं का? मला त्रास होत नाही आणि झाला जरी ना तरी हा त्रास मला आवडतो. रम्या, यापुढे काव्याला त्रास होईल असं काहीही करायचं नाही. काव्याच्या बोक्यापासून लांब राहायचं, समजलं? पार्थ रम्या वसू यांच्या हातातून तो बोका हिसकावून घेतो आणि त्यांना धमकावून खाली जातो. रम्या वसूचा हा प्लॅन सुद्धा फ्लॉप होऊन जातो. त्या तोंड वाकडं करून उभ्या असतात. आता पार्थला काव्याचं बोक्याशी बोलणं आवडतंय, काव्या आवडते, पण तो काव्याला माफ करून तिला हे सगळं कसं सांगेल हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी जीवा घरामध्ये हळदी कुंकू करत असतात आणि तेवढ्यात तिथे नंदिनीचे आई बाबा येतात. बाबा जीवाला घरात बघतात आणि खूप चिडतात. बाबा म्हणतात, आत्ता मी ह्याला सोडणार नाही. आई म्हणते, अहो काही पण बोलू नका, बायका आहेत, चार चौघांसमोर तमाशा नको, जरा शांत राहा. बाबा शांत राहतात. आई बाबा आतमध्ये येतात. नंदिनी जीवाने हळदी कुंकवासाठी जे वाण आणून ठेवले ते घेऊन येते. नंदिनी सगळ्यांना हळदी कुंकू लावून वाण देते. तर इथे रम्या वसू यांची चिडचिड होत असते. त्या दोघे आतमध्ये येतात. रम्या म्हणते, आई त्या काव्याचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा. अगं बघितलं ना किती अतिउत्साह आहे तिच्यामध्ये, त्या अतिउत्साहाचं काहीतरी करायला हवं. मला आहे ना त्या काव्याचा वीक पॉईंट शोधायचा आहे. तिचा एकदा वीक पॉईंट सापडला ना की तिची वाट लावून टाकेन मी. वसू म्हणते, त्या काव्याचा काय असणार आहे वीक पॉईंट? तिचा वीक पॉईंट म्हणजे एकच, तो म्हणजे पार्थ. रम्या म्हणते, आई काय बोलतेस तू? वसू म्हणते, अगं सॉरी रम्या, पण शेवटी तुमच्या दोघींचा वीक पॉईंट एकच आहे, तो म्हणजे पार्थ. पण हा पार्थ, त्याला काही तोंड नाहीये का बोलायला? अगं ती काव्या बोक्याचं कौतुक करत होती आणि हा पार्थ काहीच बोलला नाही. त्या पार्थ तर मला खूप राग आलाय. रम्या, पार्थसोबत तू पण मेहनत केलीच आहे ना, पण अवॉर्डचं सगळं कौतुक कोणाला जातंय? त्या बोक्याला. ती काव्या क्रेडिट देते बोक्याला आणि तो पण गुपचूप ऐकून घेतो. असं कसं होऊ शकतं?
रम्या म्हणते, जाणारच ना क्रेडिट, कारण तो बोका म्हणे लकी चार्म आहे, लकी चार्म. वसू म्हणते, मला तर ना त्या बोक्याला बघितलं की त्याचं नरडं घोटावं असं वाटतं, त्याला मारून टाकावं असं वाटतं. असं वाटतं की कात्री घ्यावी आणि चांगलं सोलून काढावं, त्याची शेपटीच कापून टाकावी असं वाटतं. रम्या वसूच्या बोलण्याचा विचार करते. रम्या म्हणते, आई अगं किती भारी आयडिया ही. सापडला काव्याचा वीक पॉईंट सापडला, तो बोका. वसू म्हणते, काय ते फडतूस खेळणं? रम्या म्हणते, हो आई, अगं ते फडतूस खेळणं, त्या फडतूस खेळण्याच्या जीवावरती सर ती उड्या मारते ना. अगं ती काव्या त्या फडतूस खेळण्याशी बोलते आणि फडतूस खेळण्याशी बोलून पार्थला पण भाग पाडते बोलायला. त्या खेळण्यामुळेच पार्थ आणि काव्या यांचं नातं पुन्हा फुलतंय. नाही नाही नाही, आता तसं होऊ द्यायचं नाही. काव्याचा जीव कुठे आहे? त्या बोक्यामध्ये. मग आपण बोक्यालाच मारून टाकायचं. 4 दिवसांनी अवॉर्ड फंक्शन आहे ना, त्याची सुरुवात आजपासूनच. आता बोक्याला मारून टाकायचं. वसुला रम्याची आयडिया आवडते. तर इथे हळदी कुंकू छान पार पडलेलं असतं. सगळ्या बायका निघून जातात. जीवा म्हणतो, चला चला आपण आवरावर करून घेऊ. बाबा जीवाकडे रागाने बघतात आणि त्याला घराबाहेर जायला सांगतात. जीवा घराबाहेर निघून जातो. बाबा नंदिनीला ओरडतात. बाबा म्हणतात, नंदिनी तुला कोणी सांगितलं होतं ग याला घरात घ्यायला? आम्ही दोघं घरात नव्हतो, तू घराबाहेर गेली होतीस, मग याला का घरात घेतलंस थोड्या वेळाने तू आल्यावर? नंदिनी म्हणते, नाही बाबा, ते आधीच आतमध्ये आले होते. बाबा विचारतात, काय तो इथे घरात आला होता, कसा काय? आई म्हणतात, मी त्यांना चावी दिली होती. आणि हे बघा, तुम्हाला मी आधीच सांगून ठेवते, तुमचं त्यांच्यासोबत नातं असो नसो, नंदिनीने ते पाठ फिरवली तर आहेच, पण तुम्ही दोघं कसंही वागलात ना तरी ते माझे जावई आहेत आणि मी त्यांच्यासाठी सगळे प्रयत्न करणार. अहो तुम्हाला दिसत नाहीये का, जीवा नंदिनीच्या मागे पुढे करतायत, त्यांच्यासाठी सगळं करतायत आणि तुम्ही दोष देताय. बाबा म्हणतात, नंदिनी तुला हे सगळं पटतंय का? नंदिनी म्हणते, बाबा अहो त्यांनी चुकीचं काय केलं? ते घरात आले, हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आणि माझ्यासाठी ते सगळं करतायत ना, मग भात झालं ना, कुठे बिघडतंय? बाबा म्हणतात, बिघडतंय? नंदिनी, त्याने तुझं आयुष्य बर्बाद केलंय, तुझ्या आयुष्याचा रंग उडवलाय, त्याच्या चेहऱ्याचा रंग उडवलाय. बघ जरा, दिसतंय ना, आरशासमोर उभी राहा. विसरलीस का 16 डिसेंबर, ते सगळे फोटो व्हिडिओ? नंदिनीला ते सगळं आठवतं. तर इथे जीवा बाहेर आलेला असतो आणि वॉचमन त्याच्या नातेवाईकांना भेटून दारू पिऊन तिथे येतो. वॉचमन जीवा यांचं बोलणं चालू असतं आणि पार्थने जीवासाठी जे गिफ्ट पाठवले, पतंग पाठवले, ते त्याला मिळतं. जीवा ते बघतो, त्याच्यावर लिहिलेलं असतं, मिस you छोटे भैया. जीवा खूप खुश होतो. जीवा वॉचमनला म्हणतो, मोबाईल हातात घे आणि माझा ब्लॉग तयार कर, सगळ्यांना दाखवायचंय, सगळ्यांना आनंद होईल.
जीवा वॉचमनला व्लॉग बनवायला लावतो आणि त्याला अपलोड करायला सांगतो. वॉचमनकडे जीवा, नंदिनी यांचा तो नंदिनी आंघोळ घालतानाचा व्हिडिओसुद्धा असतो. वॉचमन दारूच्या नशेत पतंगाचा व्हिडिओ अपलोड करण्याऐवजी नंदिनी जीवाला आंघोळ घालत होती तो व्हिडिओ अपलोड करून टाकतो. तर इथे बाबा नंदिनीला विचारतात, नंदिनी 16 डिसेंबर विसरली आहेस का? नंदिनी म्हणते, नाही बाबा, नाही विसरले मी, पण त्यानंतर जीवा किती चांगलं वागतायत ते सुद्धा मी विसरले नाहीये. अहो त्या दिवसानंतर ते सारखी माझी माफी मागतायत. आज पण बघितलं ना, माझ्यासाठी एवढा सगळा घाट घातलाय. चूक केली त्यांनी, पण माफीसुद्धा मागतायत ना. त्यांची चांगले बाजू आपण का विसरतोय ते पण बघितलंच पाहिजे ना. बाबा म्हणतात, नंदिनी त्याने विश्वासघात केलाय, त्याच्याशी एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. नंदिनी, बाबा, आई यांच्यामध्ये वाद चालू असतात आणि तेवढ्यात बाबांना फोन येतो. जीवाचा व्लॉग बघायला मित्र सांगतो. बाबा फोन ठेवतात आणि जीवाचा तो व्लॉग बघतात. ते नंदिनीला म्हणतात, नंदिनी अगं त्याला फक्त प्रसिद्धी पाहिजे म्हणून तो सगळं करतोय. बघ त्याने काय अपलोड केले. तुला मी सांगितलं होतं ना की जीवाची अजिबात कदर करायची नाही, त्याला पाणी देऊ नको म्हणून सांगितलं होतं, पण तू काय केलंस? तू त्याला पाणी दिलंस, त्याला आंघोळ घातलीस ना. बघ त्याने व्हिडिओ अपलोड केलाय, किती विचित्र दिसतंय हे. अगं हे सगळं करून फक्त त्याला प्रसिद्धी हवी, बाकी काही नकोय. दिसलं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. नंदिनी तो व्हिडिओ बघते आणि तिला खूप हर्ट होतं. नंदिनी रडत बाहेर पडते. तर इथे जीवा आपला मोबाईल चेक करतो आणि त्याला कळतं की वॉचमनने दारूच्या नशेत चुकून दुसराच व्हिडिओ अपलोड केलाय. जीवा त्याला ओरडत असतो आणि तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी रडत असते. नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही हे असं कसं वागू शकता हो? त्या दिवशी मी तुम्हाला त्रासात बघू शकत नव्हते म्हणून तुम्हाला मी पाणी दिलं ना आंघोळीसाठी, तेही बाबा नाही म्हणत असताना. आणि तुम्ही काय केलं? तुम्ही हा व्लॉग बनवलात आणि अपलोड केलात. का केलं तुम्ही असं? कोणाच्या सांगण्यावरून? या वॉचमनने अपलोड केलाय का? सांगा ना, याने केलाय का? जीवाला भीती वाटते. जीवाला वाटतं की आपण नंदिनीला सांगितलं तर ती वॉचमनला कामावरून काढून टाकेल. नंदिनी म्हणतो, नाही मीच अपलोड केलाय. नंदिनी म्हणते, जीवा शी, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती हो. अहो मी आत्ता मगाशी तुमची बाजू घेऊन बाबांशी भांडत होते आणि तुम्ही मला लाज वाटेल असं काम केलं. मला तुमच्याशी बोलायचंच नाहीये. यापुढे माझ्या नजरेसमोर उभं राहू नका, माझी माफी मागू नका. यापुढे मी तुमच्याशी बोलणार नाही. तुम्ही इम्पॉसिबल आहात. नंदिनी निघून जाते. जीवाला खूप वाईट वाटलेलं असतं. तर दुसऱ्या दिवशी काव्या अवॉर्ड फंक्शन आहे म्हणून रेडी व्हायला जाते. तिने बोका बेडवरच ठेवलेला असतो. रम्या दबक्या पावलांनी आतमध्ये येते आणि तो बोका घेऊन जाते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.